अमरावती परतवाडा धारणी मार्गावरील अवैध खासगी बसेसवर नियंत्रणाची गरज. नवीन वर्षाच्या सुरुवातीला आज परतवाडा ST depot समोर खासगी बस ऑपरेटरांच्या मनमानी कारभार उघडकीस आला आहे.
लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी, अजितदादांनी सांगितला नवा आकडा.
अवैध मार्गाने चालवल्या जाणाऱ्या बसेस सरकारी महसुलावर डाका घालत असून प्रवाशांच्या सुरक्षेलाही धोका निर्माण करत आहे.
लाडक्या बहीण योजनेवरून पुन्हा एकदा मुख्यमंत्री अजित पवार यांनी विरोधकांवर जोरदार हल्लाबोल केला आहे. या योजनेबद्दल दिशाभूल केली जात असल्याचे त्यांनी म्हटले आहे.
अवैध बसेस विनापरवाना संचालन प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या दुर्लक्षामुळे वाढत आहे. यामुळे सरकारी ST सेवेचे मोठे नुकसान होत आहे. बस ऑपरेटर राजेश बोंडे यांनी या प्रकरणाचा सखोल तपास करून संबंधितांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. अन्यथा आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. हा प्रकार प्रवाशांच्या सुरक्षेसाठी गंभीर असल्याने प्रशासनाने तातडीने कारवाई करावी, अशी मागणी सर्वसामान्य नागरिक व प्रवासी करत आहेत. यावर बस संचालक राजेश बोंडेने दिली आपली भूमिका काय आहे या चॅनलवर मांडली आहे.
मी आज 3 तारखेला शुक्रवारी प्रादेशिक परिवहन अधिकारी, ग्रामीण अधीक्षक आणि आयुक्त कार्यालयामध्ये रीतसर तक्रार देण्यात आली आहे की संपूर्ण संपूर्ण बसेसच्या स्टेज कॅरेज परवाना आणि विना परवाना एकूण कमीत कमी आमच्या परतवाडा अंजनगाव अकोट, परतवाडा अमरावती, परतवाडा धारणी, खंडवा, परतवाडा पांढुर्णा अशा प्रकारे एकूण कमीत कमी 90 ते 100 बसेस चालत आहे. त्यामध्ये दुर्गाशंकर अग्रवाल, घनश्याम अग्रवाल, सोमेश अग्रवाल ह्या तीन लोकांच्या जास्तीत जास्त बसेस विनापरवाना चालू आहे. त्यांचे नंबर सुद्धा मी टाकलेले आहे आणि एक 10 विशिष्ट त्यांना फक्त 4-5 परवाने दिलेले गेले आहे. मुंबई आयुक्त कार्यालय आणि ग्वाल्हेर कार्यालयातून नागपूर खंडवा, अमरावती खंडवा ह्या असे जाण्या येण्याचे परवाने एक दिवस जाणे एक दिवस येणे असून ते तसे न चालवता 5-5, 10-10 मिनिटाने एका एका बसेसचे 5-5 ट्रिप अमरावती परतवाडा करत आहे. त्यांची संपूर्ण चेकिंग करण्यात यावी आणि विना परवाना गाड्या बंद करण्यात याव्या, हे मी प्रशासनाला आपल्या माध्यमातून सांगण्यात येत आहे. जर हे 4-5 दिवसात जर यांनी कारवाई केली नाही प्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांनी, तर मी येणाऱ्या 5-6 दिवसात आमरण उपोषणाचा तुमच्या माध्यमातून प्रशासनाला सांगण्यात येत आहे. हो.